जनजागृती साध्यम हक्काचे लोक माध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा जळगाव तालुक्यातील रामदेववाडी येथे सातमे रोजी भरधाव कारच्या धडकेत वत्सला सरदार चव्हाण वय सत्तावीस मुलगा सोहम वय आठ सोमेश वय दोन सर्व राहणार लोंढ्री तालुका जामनेर हल्ली मुक्काम रामदेववाडी तालुका जळगाव व भाचा लक्ष्मण नाईक वय सतरा राहणार मालखेडा तालुका जामनेर हे चार जण ठार झाल्याची घटना घडली होती ఆవరాదా వెళ్ళేదాం ఓ దాగండి కొంచెం बाहेरचं पॅकेज करायला आलो रामदेवाडी नाही ना सात मे रोजी अंदाजे पाच साडेपाच वाजता एक एक फोड हो एकोस्पोर्ट गाडीमध्ये चालवणारा होता अर्णव अभिषेक कौल व एकोणीस वर्षा त्यांच्या शेजारी बसलो होता अखिलेश पवार हे दोघं सिरसोली रास्ता रामदेववाडी गा जवळ जात असताना समोर येणाऱ्या एक ओला स्कूटीमध्ये जाणाऱ्या एका महिला आणि त्याच्यासोबत तीन मुलं त्या गाडीना धडक दिल्या होत्या धडक दिल्यावर त्या जागावरच तीन लोकांचा मैत झाला नंतर हॉस्पिटलला उपचारादरम्यान आणखी एक माणसाचा दर मैत झाला होता घटना घडल्यानंतर तिथं जे ॲक्सिडेंट एक केलेलं माणसं अर्णव अभिषेक कौल आणि अभि अखिलेश पवारला तिथं त्यांचा देखील जखमा झाला होता आणि जखमासाठी त्यांना उपचार उपचारासाठी त्यांना हॉस्पिटलला गेलं होतं आणि त्याच्याविरुद्धात आम्ही सुरुवातीलाच तीनशे चार कलमानुसार गुन्हा दाखल केला आणि त्याच्यासोबत एन डी पी एसचा देखील आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे कलमा ॲड करून आणि आत्तापर्यंत त्यांना उपचार घेत होता आणि आज त्यांना डिस्चार्ज झाल्यावर दोन्ही आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेले आहे आणि आज सायंकाळीपर्यंत आपल्याकडं जलगावमध्ये पोहोचतील उद्या आम्ही कोर्टामध्ये सादर आ, सादर करून त्यांचा पीसी सीचं घेण्याचा कारवाई करणार त्यांना त्यांना अपघातामध्ये त्यांना जखमा झाला होता त्या विषयावर त्यांना हॉस्पिटलाइज झालं आणि त्यांना उपचार घेत होता आतापर्यंत ही दोन्ही प्रकार म्हणजे अपघातामध्ये झाल्या किंवा त्यांना कोणी पब्लिक मारहाण केलं या विषयावर आम्ही तपास करत आहे